गरिबाचा वाली, महाराष्ट्राचा उद्धार. जय राजर्षी शाहू राजा, तुला हा मानाचा मुजरा. मी सर्वप्रथम आपणा सर्वांचे स्वागत करते व आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करते. राजर्षी शाहू महाराजांचे मूळ नाव यशवंतराव होते. त्यांचा जन्म कोल्हापूर जिल्ह्यातील कागल येथील घाटगे घराण्यात झाला. महाराजांनी सुमारे 28 वर्षे राज्यकारभार केला. त्यांनी आपल्या राज्यात प्राथमिक शिक्षण सक्तीचे व मोफत केले. स्त्री शिक्षणाचा प्रसार व्हावा अशी त्यांनी राजाज्ञा काढली. अस्पृश्यता नष्ट करण्याच्या दृष्टीने त्यांनी अस्पृश्यांना वेगळा शाळा भरण्याची पद्धत 1919 मध्ये बंद केली. अशा या जाणत्या राजाची जयंती करण्यासाठी आज आपण जमले आहोत. धरती सुगंधी होते आणि सुखावते. चांगल्या माणसाच्या सानिध्याने तुमच्यासारखी चांगली माणसे भेटणे म्हणजे आपुलकी जिव्हाळा जपणारी उत्तुंग व्यक्तिमत्वाचे धनी असणारे श्री शेख सर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करते. मन आनंदाने, उत्साहाने भरलेले आणि उत्साही मनाच्या माणसाला नेहमीच यशप्राप्ती होते. म्हणून सकारात्मक, आशावादी आणि विचार हीच यशस्वी होण्याची गुरुकिल्ली आहे. अशा गुरुकिल्लीचे लिहिणारे आपले मार्गदर्शक श्री शेख सर हे स्थान स्वीकारतील. वाट दिवामध्ये जळते छोटीशी वात, तरीही तिला आहे मानाचे स्थान. आपणास आहे ज्ञान, तेव्हा दीप प्रज्वलनाने करूया कार्यक्रमाची सुरुवात. प्रज्वलनासाठी स्टेजवर यावं.
इकडे बघा सगळेजण.
मेळा धन्य धन्य होऊनी करते हा स्वागताचा सोहळा. हसून काहीतरी बोलत जा, हसून काहीतरी टाळत जा. खूप साऱ्या अडचणी आहेत आपल्या सर्वांनाही, पण काही निर्णय काळावर सोडून देत जा. कोणास ठाऊक उद्या कुणी हसवणारा भेटेल न भेटेल, म्हणून आज त्याची कमतरता पुरी करत जा. आयुष्य खूप सुंदर आहे, एकमेकांना समजून घेत जा. आजच्या कार्यक्रमाचे उद्देश जाणण्यासाठी आजच्या कार्यक्रमाची प्रास्ताविका अमृता डोंगरे हिने सादर करावी अशी मी तिला विनंती करते.
राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शाहू महाराजांचा जन्म 26 जून 1874 रोजी कागल येथे घाटके घराण्यात झाला. त्यांचे पूर्ण नाव यशवंतराव जयसिंगराव घाटके असे होते. त्यांच्या आईचे नाव राधाबाई होते. कोल्हापूर संस्थानाचे चौथे राजे शिवाजी महाराज यांच्या निधनानंतर त्यांच्या पत्नी आनंदीबाई यांनी यशवंतला दत्तक घेतले व त्यांचे नाव शाहू असे ठेवले. यानंतर पुढील शाहू महाराजांनी 28 वर्ष राज्य केले व त्यांनी अनेक समाजोपयोगी कामे केली. धन्यवाद.
मनोगतामध्ये श्रावणी नकाते हिने आपले मनोगत व्यक्त करावे अशी मी तिला विनंती करते.
आरक्षण देणारा पहिला राजा. जे पालक आपल्या मुलाला शाळेत घालणार नाहीत यांना 1 रुपया दंड ठेवणारा राजा. कला, क्रीडा, शिक्षण यांना राज्याभिषेक देणारा राजा. अंधश्रद्धा, कर्मकांडे, दैववाद यावर प्रभाव करणारा राजा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घरी जाऊन सन्मान करणारा राजा. सर्व क्षेत्रात आपल्या उत्साह उमटवणारा राजा. राजर्षी शाहू महाराज जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शाहू महाराजांचा जन्म 1874 रोजी कागल येथील घाटगे घराण्यात झाला. त्यांच्या आईचे नाव राधाबाई होते. कोल्हापूरचे संस्थापकाचे राजे चौथे शिवाजी महाराज यांच्या निधनानंतर त्यांच्या पत्नी आनंदबाई यांनी यशवंतला दत्तक घेतले. त्यांचे शाहू असे नामकरण करण्यात आले. शाहू महाराज लहानपणापासून कुशाग्रबुद्धी आणि न्यायप्रिय होते. 1 एप्रिल 1891 मध्ये बडोद्याच्या गुंडजीराव खानविलकर यांच्या मुलीशी शाहू महाराजांचा विवाह झाला. शाहू महाराजांनी समाजात शिक्षण प्रसार करण्यावर विशेष भर दिला. त्यांनी कोल्हापूर संस्थानाचे प्राथमिक शिक्षण सक्तीचे व मोफत केले. स्त्री शिक्षणावर भर दिला. जातींना 50% आरक्षण करण्यास ऐतिहासिक निर्णय जाहीर केला. सर्व घटकांना समानतेची वागणूक मिळावी म्हणून त्यांनी शाळा, दवाखाने, पाणवठे, विहिरी. जय हिंद, जय महाराष्ट्र.